खासदार bajrangsonwane यांनी निवडणूक निकाल लागल्यानंतर तातडीने कामकाजी सुरुवात केलेली आहे. आज त्यांनी रेल्वे संदर्भामध्ये रेल्वे अधिकाऱ्यांची व कर्मचाऱ्यांची बैठक घेतलेली आहे. यावेळी जिल्हाधिकारी दीपा मुधोळ याही उपस्थित होत्या. यावेळी जी यावेळी bajrangsonwane यांनी संबंधित अधिकाऱ्यांना रेल्वेचे काम तातडीने कसे करता येईल या संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण सूचना दिल्या. अहमदनगर ते बीडपर्यंत रेल्वे ट्रायल रन डिसेंबर अखेरपर्यंत करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी अधिकाऱ्यांनी bajrangsonwane यांना दिली. याबरोबरच हे तात्काळ डिसेंबरपर्यंत ट्रायल रन करण्यासाठी जे काही नियोजन करता येईल ते नियोजन करा, अशा सूचना यावेळी बजरंग खासदार bajrangsonwane यांनी दिलेल्या आहेत. तसेच बीडमध्ये रेल्वेचे कार्यालय सुरू करण्यासंदर्भामध्ये सूचना यावेळी खासदार सोनवणे यांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे याबाबतीत जे काही सहकार्य लागेल ते सहकार्य आपण करू, अशी यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे. त्याबरोबरच बीड ते परळी हे रेल्वे मार्गसुद्धा एक वर्षाच्या आत पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी रेल्वे अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. एकंदरीतच बजरंग खासदार bajrangsonwane हे मोठ्या प्रमाणामध्ये कामाच्या बाबतीमध्ये अग्रेसर होताना दिसत आहेत. प्रत्यक्ष त्यांनी आता बैठकांचा धुमधडाका लावलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये बीड जिल्ह्यामधील विकास कामांना गती मिळेल असं म्हटलं जात आहे. तरी bajrangsonwane यांनी रेल्वे बाबतीमध्ये जी काही विजय झाल्यानंतर पंधरा दिवसाच्या आतमध्ये रेल्वेची बैठक लावली आणि बैठक लावून पूर्ण रेल्वेच्या कामाचा आढावा घेतलेला आहे. एकंदरीतच त्या बाबतीमध्ये जिल्हाभरात त्यांचं आता कौतुक होताना दिसत आहे.